नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी टाइम म्हणजे काय, तो का महत्त्वाचा आहे आणि तुम्ही त्याचा पुरेपूर वापर कसा करू शकता याबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात नेहमीच व्यस्त असतो. मग ते घरी असो, मुलांची शाळा असो, काम असो, सोशल मीडिया असो किंवा आपले लक्ष वेधून घेणाऱ्या लाखो इतर गोष्टी असोत. पण विचार करा की तुम्ही शेवटचे स्वतःवर लक्ष केंद्रित करून एक तास किंवा अगदी 10 मिनिटे एकटे कधी घालवले आहेत का? या जगात प्रत्येकजण सतत व्यस्त असतो. तिथे हे विसरणे सोपे आहे की स्वतःसाठी वेळ काढणे केवळ महत्त्वाचे नाही तर ते अत्यावश्यक आहे. स्वतःसाठी वेळ काढणे म्हणजे केवळ जीवनातून विश्रांती घेणे नाही, तर ते जीवन पूर्णपणे जगण्याची गुरुकिल्ली आहे. तर आजच्या काळात स्वतःसाठी वेळ काढणे इतके महत्त्वाचे का आहे आणि तुम्ही स्वतःला रिचार्ज करण्यासाठी वेळ देत आहोत याची खात्री कशी करू शकता? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयांवर चर्चा करणार आहोत. चला तर सर्वप्रथम बघूया मी टाइम म्हणजे नक्की काय. मी टाइम म्हणजे जाणून बुजून स्वतःसाठी थोडा वेळ काढणे. याचा अर्थ आयुष्यापासून पळून जाणे किंवा तुमच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे असा होत नाही. याचा अर्थ तुमच्या स्वतःच्या गरजांकडे लक्ष देणे आणि तुमच्या मनाला आणि शरीराला ताजेतवाने होण्यासाठी योग्य वेळ देणे. मग ते तुमचे आवडते पुस्तक वाचणे, बागेत फेरफटका मारणे किंवा माइंडफुलनेसचा सराव करणे इतके सोपे असू शकते. हे अशा गोष्टी करण्याबद्दल आहे ज्यामुळे तुम्हाला बरे वाटेल आणि तुमचा समतोल पुनर्संचयित होईल. जरी स्वतःची काळजी घेणे हे बहुतेकदा मी टाइमशी जोडलेले असले तरी त्या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. स्वतःची काळजी घेण्यामध्ये एक निरोगी खाणे, व्यायाम करणे किंवा थेरपिस्टला भेटणे यासारख्या गोष्टींचा समावेश असतो, ज्या व्यापक अर्थाने तुमच्या कल्याणासाठी उत्तम असतात. परंतु मी टाइम हा एक खास हेतुपुरस्सर ब्रेक आहे जिथे तुम्ही कुठल्याच गोष्टीने विचलित न होता स्वतःवर लक्ष केंद्रित करता. चला तर मग बघूया या मी टाइमचे नक्की काय फायदे आहेत. नंबर 1, ताण कमी होतो. स्वतःसाठी वेळ काढण्याचा सर्वात तात्काळ फायदा म्हणजे ताण कमी करणे. सतत व्यस्त राहणे, मग ते घर असो, काम असो किंवा नातेसंबंध असो, काही काळानंतर ते एक जड ओझे वाटू लागते. दररोज काही मिनिटे आराम करण्याने किंवा फक्त तुमच्या विचारांमध्ये वेळ घालवल्याने शरीरातील कार्टिसोल संप्रेरक कमी होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या शरीराची ताणविरोधी प्रतिक्रिया पुन्हा तयार होण्यास मदत होते. दुसरा फायदा आहे सर्जनशीलता वाढवते.
जेव्हा तुम्ही दैनंदिन जीवनाच्या धावपळीत अडकलेले असता तेव्हा सर्जनशीलता अनेकदा मागे पडते, परंतु एकटे वेळ घालवल्याने तुमचे मन अशा प्रकारे भटकते आणि कनेक्ट होते की बाह्य गोष्टींमुळे तुम्ही विचलित होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही एखाद्या प्रकल्पासाठी नवीन कल्पना शोधण्याचा प्रयत्न करत असाल किंवा फक्त प्रेरणा शोधत असाल तर मी टाइम त्या सर्जनशील रसांना प्रवाहित करण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक जागा तयार करतो. नंबर 3, स्वतःची जाणीव वाढवते. एकटे वेळ घालवल्याने तुम्हाला स्वतःला तपासण्याची संधी मिळते. तुम्हाला कसे वाटते आहे, तुम्हाला खरोखर काय हवे आहे असे प्रश्न सोडवू शकता. दैनंदिन जीवनातील गोंधळापासून एक पाऊल मागे हटून तुम्ही तुमचे विचार आणि भावनांची सखोल समज मिळवू शकता. ही आत्मजागरूकता तुम्हाला चांगले निर्णय घेण्यास आणि तुमचे एकूण मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. चौथा फायदा आहे झोपेची गुणवत्ता सुधारणे. आपल्या सर्वांना माहीत आहे की दिवसभराच्या दीर्घकाळानंतर आराम करणे किती कठीण असू शकते, विशेषतः जर तुमचे मन अजूनही विचलित असेल तर. काही वेळ एकट्यात घालवण्याची सवय लावून तुम्ही आराम करू शकता, ज्यामुळे तुमची तणाव पातळी कमी होते आणि यामुळे तुम्ही रात्रीच्या शांत झोपेसाठी स्वतःला तयार करू शकता. अभ्यास दर्शवतात की भावनिक नियमन, स्मरणशक्ती आणि एकूण आरोग्यासाठी चांगली झोप खूप आवश्यक आहे. पाचवा फायदा आहे मानसिक आरोग्य सुधारते. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढणे ही एक नियमित सवय बनवतो तेव्हा आपल्याला जड विचारांपासून दूर जाण्याची संधी मिळते. थांबण्यासाठी, श्वास घेण्यासाठी आणि चिंतन करण्यासाठी वेळ काढल्याने चिंता आणि बर्नआउट कमी होण्यास मदत होते. स्वतःसाठी वेळ काढणे हा नैराश्य टाळण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. या व्यतिरिक्त स्वतःसाठी वेळ काढल्याने तुम्हाला तुमच्या भावनांशी संपर्क साधण्यास मदत होते, ज्यामुळे एकटेपणा किंवा नैराश्याची भावना कमी होऊ शकते. सहावा फायदा आहे मजबूत नातेसंबंध. हे थोडे विचित्र वाटेल, परंतु एकट्यात वेळ घालवल्याने इतरांसोबतचे तुमचे संबंध सुधारतात. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता, सीमा निश्चित करता किंवा स्वतःच्या गरजा विचारात घेता तेव्हा तुम्हाला एकमेकांशी अधिक जोडलेले वाटते. जर तुम्हाला देणे आणि घेणे कसे असते हे माहीत असेल तर तुम्ही नातेसंबंधातील चढ उतार हाताळण्यास अगदी सक्षम होता. स्वतःला जागा देण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही फक्त स्वतःची थकलेली आवृत्तीच नाही तर इतरांना तुमचा सर्वोत्तम स्वभाव दाखवू शकता. आणि सातवा फायदा आहे उत्पादकता वाढवणे. असे वाटणे सोपे आहे की अधिक काम म्हणजे अधिक उत्पादकता, परंतु न थांबता काम केल्याने प्रत्यक्षात बर्नआउट होऊ शकतो. स्वतःसाठी नियमित ब्रेक घेतल्याने तुम्हाला उत्पादक राहण्यास मदत मिळेल.
असा मी टाइम मनाला ताजेतवाने करेल, ज्यामुळे तुम्ही नवीन कामात लक्ष केंद्रित करून अधिक ऊर्जेने कामावर परतू शकता. खरं तर अभ्यासातून असे दिसून आले आहे की जे लोक विश्रांती घेतात ते दीर्घकाळात अधिक उत्पादक आणि कार्यक्षम असतात. आता बघूया स्वतःसाठी मी टाइम कसा काढायचा. व्यस्त वेळापत्रकातही तुम्ही स्वतःसाठी वेळ कसा काढू शकाल याबद्दल काही टिप्स. नंबर 1, वेळापत्रक बनवा. तुमच्या कॅलेंडरवर मी टाइम लिहा. जर तुम्ही तुमचा मी टाइम तुमच्या इतर महत्त्वाच्या कामांसारखाच मानला तर तो पूर्ण करणे तुमच्यासाठी आवश्यक बनेल. मग त्यात 20 मिनिटांचे चालणे असो, शांतपणे शॉवर घेणे असो किंवा थोडा वेळ शांत बसणे असो. अशा प्रकारे स्वतःला भेटण्याची वेळ निश्चित करा. नंबर 2, छोट्यापासून सुरुवात करा. जर दीर्घ विश्रांती घेण्याची कल्पना तुम्हाला जास्त त्रासदायक वाटत असेल तर एखाद्या छोट्या गोष्टीने सुरुवात करा. 5 किंवा 10 मिनिटे एकटे राहिल्यानेही तुमच्या भावनांमध्ये मोठा फरक पडू शकतो. नंबर 3, मर्यादा निश्चित करा. कधीकधी नाही म्हणता येणं हे देखील महत्त्वाचे आहे. आमंत्रण नाकारणे किंवा गरज पडल्यास सुट्टी मागणे यात काहीच चूक नाही. मर्यादा निश्चित करून तुम्ही खात्री करता की तुमचा एकांत वेळ आदरणीय आहे. आणि नंबर 4, स्वतःला अनप्लग करा. तुमचा फोन काही काळासाठी तुमच्यापासून दूर ठेवा. तुमच्या मी टाइम दरम्यान डिजिटल डेटॉक्स तुम्हाला डिजिटल विचलितांमध्ये अडकण्याऐवजी स्वतःसोबत उपस्थित राहण्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. तर मित्रांनो, मी टाइम काढणे हे स्वार्थी असणे होत नाही. निरोगी संतुलित जीवनासाठी ते आवश्यक आहे. रिचार्ज होण्यासाठी आणि स्वतःशी पुन्हा कनेक्ट होण्यासाठी वेळ काढून तुम्ही केवळ तुमच्या आरोग्यालाच मदत करत नाही, तर तुमच्या शरीराला बरे करण्यास देखील मदत करत आहात. तुम्ही तुमचे मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारत नाही, तर दैनंदिन जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी स्वतःला बळ देत आहात. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला ब्रेक घेण्याबद्दल दोषी वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की हा जीवनापासून ब्रेक नाही, तर तो तुमचे जीवन जगण्याचा एक उत्तम मार्ग आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Keep watching. Thank you.